नमस्कार, आर पी किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज गुळपापडी बनवणार आहे. तर मुलांना खूपच आवडणारी आहे आणि थंडीच्या दिवसात तर पौष्टिकच आहे. तर मी यासाठी एक वाटी गूळ घेतलेला आहे. तर गूळ मी बारीक तुकडे असल्यामुळे मी अशा पद्धतीने खलबत्त्यामध्ये बारीक करून घेणार आहे. मोठी जर ढेप असेल तर खिसून घेऊ शकता. तर अशा पद्धतीनं बारीक करून घ्यायचे. तर गॅसवर ठेवल्यावर लवकर विरघळतो, यासाठी बारीक करून घ्यायचं आहे. तर आता बारीक झालेला आहे. तर प्लेटला मी तूप लावून घेत आहे. तर सुरुवातीला प्लेटला तूप लावून घ्यायचे, नंतर गर गडबड व्हायला नको. तर मी गॅसवर कढई ठेवली आहे, दोन चमचे तूप टाकायचे आणि तूप गरम झाल्यावर याच्यामध्ये एक चमचा साखर टाकायची. तर आता साखर आणि तूप मिक्स करून घ्यायचे चमच्यानं. तर साखर वितळलेली आहे. यानंतर सा गूळ टाकून घ्यायचे. तर साखरेमुळे एकदम गुळाला कलर छान येतो आणि जाळी पडणे पडते. तर गॅस कमीच ठेवायचा आहे आणि गूळ वितळायचा आहे. गूळ वितळलेला आहे. तर अशा पद्धतीनं चमच्यानं सारखं हलवत राहायचं आहे. तर अधूनमधून याला चाचणी बघून घ्यायची आहे. गॅस कमी ठेवायचा चाचणी बघत असताना, किंवा बंद केला तर चालतो. तर मी आता पाण्यामध्ये थोडीशी चाचणी टाकून बघणार आहे. तर आणखीन चाचणी आलेली नाही, बघू शकता. तर आणखीन पाच मिनिट व कमी गॅसवर ठेवायचे. तर आता आणखीन एकदा चाचणी चेक करून बघायची. तर आता चाचणी आलेली आहे. तर अशा पद्धतीने एकदम मोडत आहे. तर तार गुळाची तार अशी मोडत आहे. तर आता चाचणी आलेली आहे, गॅस बंद करायचा आहे. आणि खाण्याचा सोडा टाकलेला आहे मी अर्धा चमचा. आणि गुळाचा एकदम कलर छान असा बदलत आहे. तर मी आता गॅस बंद केलेलाच आहे. तर आता प्लेटमध्ये ओतून घ्यायचे. तर आता याच्यावर शेंगदाणे टाकून घ्यायचे. तर अशा पद्धतीने मी शेंगदाणे टाकत आहे. शेंगदाण्याच्या ऐवजी तीळ पण टाकले तर आज छान लागतात, चवदार लागतात. थोडीशी बडीशेप टाकून घेणार आहे याच्यावर. बडीशेपमुळे एकदम छान चव लागते. तर थंड होण्यासाठी ठेवायचे दहा मिनिट.
तर आता थंड झालेला आहे तर बताईना अशा पद्धतीने मी बाजूला काढून घेत आहे. तर बघू शकता एकदम छान असा निघालेला आहे. तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.